देवाला त्या ज्ञानदातृत्वाचा विशेष मनोधर्म हे आम्हाला डोमेग्राम महात्म्यामध्ये एक विशेषत्वाने अनुभवायला मिळेल. आणि म्हणून जसं ज्ञानमोचक आणि ज्ञानदेवनी उद्धरिती या प्रवृत्तीचा भिन्नवेश तुम्हाला डोमेग्रामला दिसून येईल, तेवढाच एक विशेष नाही, त्यासोबत नाण्याला जशी दोन बाजू असतात, एका बाजूने ज्ञान चालत नाही. तुमचं आमचं जीवन हे जे आहे मोक्ष मार्गाच्या दिशेने वाटचाल करणारं, ते सुद्धा दोन पैलूवर आहे. एक आहे ज्ञानावर आणि दुसरा आहे दास्यावर. की ज्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी डोमेग्रामला राजमठामध्येच कर्म कीजे कर्मातो शुद्धांत कर्ण वय शुद्धांत करणे वैराग्य होजे वैराग्य ज्ञान होय ज्ञानोदय मोक्ष, ही जी माईमभट्टांची मांडणी होती त्याला छेद देत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अत्यंत अभिन्न वेशाने माईमभट्टांना सांगितलं की काय मोचक आहे ते दास्य मोचक. डोमेग्रामला आजही आम्हा सर्वांना तिथे त्या राजमठाच्या ओट्यावर नमस्कार करताना आजही त्याची प्रतिती अनुभवायला येते की स्वामी असेच इथे बसलेले असतील, माईमभट्ट इथे असतील आणि स्वामींनी आपलेने श्रीकरे मांडीवर आबा अभिन्न वेशाने की ते दास्य मोचक. जगाच्या पाठीवर तुम्हाला कोणत्याही कारणाने मुंचन होऊ शकत नाही आणि दास्याने तुमचं संसार भ्रमण चुकू शकतं असं ठाम विश्वासाने सांगणारा माझा देव त्या ठिकाणी खेळ क्रीडा करता झाला. नुसता खेळ क्रीडा करता नाही झाला, ते दास्य मोचक आहे म्हणून स्वामींनी भक्तजनांकडून वेगवेगळ्या प्रकाराने दास्य केलेले तुम्हाला त्या डोमेग्रामामध्ये दिसतात. धावविती पहुविती झुंजविती दरे दरकुटे बुजविती पाषाण फोडविती ऐसे नानाविधी विहार करती. परमेश्वराला काय गरज आहे, एखादा टेकड आहे ते सपाट करायचं, परंतु त्यामध्ये जीवाचा कर्मनाश आहे. कर्मनाश असा आता आपण ऐकलं की तुमच्या कृतीने कर्मांचा नाश होतो किंवा तुमच्या कृतीने तुमचं साधन चरित्र असं होतो असं नाही, तर त्याला ईश्वर आज्ञा असावी लागते. आणि मग स्वामींनी तुम्हाला पाहिलेलं असेल तुमच्या चरित्रातल्या डोमेग्रामच्या अनेक लीळामध्ये सरल्या, गुंड्यावर घेणे, बुक्यावर घेणे, त्यातल्या त्यात श्री नागदेवाचार्यांवर स्वामींचा विशेष मनोधर्म आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून दास्यमोचक या नात्याने स्वामी श्री चक्रधरांच्या त्या डोमेग्रामच्या खेळक्रीडेमध्ये तुम्हाला एक डोमेग्राम महात्म्यामध्ये ते दास्यमोचक, जसं ज्ञानमोचक आहे तसंच दास्यमोचक या पैलून सुद्धा डोमेग्रामचं महात्म्य आम्हाला अनुभवायला मिळेल की ज्यामध्ये स्वामींनी अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने काय केलेलं आहे, कर्मनाशासाठी दास्यमोचक म्हणून स्वामींनी भक्तजनांकडून दास्य करविलेले आहे. गुंफा करवणे घ्या, काय गरज आहे? परंतु या सगळ्या पाठीमागे जीवाला कर्मनाश व्हावं, कारण जर तुम्हाला मोक्ष मार्गाच्या दिशेने वाटचाल करायची आहे तर ज्ञानही गरज आहे आणि दास्यही गरजेचं आहे. काही वेळा आपण म्हणतो की नाही, आम्ही सेवेने उद्धरू, त्यामध्ये ते दास्यमोचक आहे. ज्ञानपूर्वक जे दास्य आहे, जसं बाईसांचं आवडीपूर्वक दास्य आहे, नातोबासांचं अज्ञानपूर्वक दास्य आहे आणि श्री नागदेवाचार्यांचंच ज्ञानपूर्वक दास्य आहे. तुम्हाला ब्रह्मविद्या साधनेमध्ये उठी बशीपासून सगळ्या गोष्टीसाठी ज्ञानाची आवश्यकता आहे. आता मला एक जण मागे सांगत होता, म्हणे एक माता आली, तिला सात घरं बदलावी लागली, त्या टोकापासून या टोकापर्यंत येईपर्यंत, इथून पट्टी होत चल दुसरी, सरक पलीकडे सरक पलीकडे. त्यामध्ये आमचं साधन चरितत्व जास्तच आहे. आम्हाला जर जगाचा सासुरवास विधीमध्ये उपलब्ध होत असेल तर त्यामध्ये आमचं काही नुकसानच नाही. किंवा आता इथं इथं आपण चुबुकाट्याचा आनंद घेतोय, हा विधीमधला आहे. किंवा गावाच्या कडिसरा आपण एकटे तरी देवाच्या आज्ञेप्रमाणे गावाच्या कडेसरा निद्रा घेऊ शकतो का? पण आज ते बळ या अधिष्ठानाच्या संबंधाने आणि या गुरुजनांच्या आज्ञेने ईश्वरविहित साधनेमध्ये जेव्हा आपण त्या एका वचनाचं प्रतिपालन करण्यासाठी सिद्ध होतो, त्यावेळेस आपला भाल्याचा घाय काट्यावर आहे. सर्वात जास्त कर्मनाश आहे, सर्वात जास्त तुमची योग्यता आहे. आणि म्हणूनच आमच्या देवाने सन्निधानामध्ये भक्तजनांकडून कर्मनाशासाठी अनेक प्रकाराने लीळा करवलेल्या तुम्हाला डोमेग्रामच्या चरित्रातून दिसेल. रात्री अपरात्री स्वामींनी भक्तजनांसाठी चांदणी निकी निघा येतल्या वेळा ग्रामांतर कीजेल तर कीजेल, आणि या मनोधर्माने डोमेग्रामी माझा देव साधनदाता खेळ क्रीडा करता झाला. तिसरा टप्पा आपल्याला डोमेग्राम महात्म्यातला देता येईल की परमेश्वराचा विशेष साधन चरितत्वाचा हेतू आहे. तुम्हाला माहिती की दोन विलक्षण महापूजा डोमेग्रामी स्वामींनी करविलेल्या आहेत. बेलोपुरी करविली का डोमेग्रामी करविली, पण डोमेग्रामी सुद्धा दोन वेळा डोमेग्रामी महापूजा केल्याचा उल्लेख येतो. विलक्षण पूजा परमेश्वर अवतार करवीत असतात, त्याच्या पाठीमागे सुद्धा परमेश्वराचा मुख्य हेतू तोच असतो. साधन चरितत्वाचा हेतू, थोर नाशाचे हेतू आणि थोर योग्यता जोडावया, साधन चरितत्व करावया. परमेश्वर अवतारांनी ज्या भक्तजनांच्या करवीत येथीचा राजवाहकू कोण होईल असं म्हणून रात्री अपरात्री डोमेग्रामी राजमठातून छिन्नपापीकडे माहीम भट्ट आपल्या भट्टोबासांसह भक्तजनांना नेऊन जो कर्मनाश करविला, जी योग्यता करविली, त्यांचं साधन चरितत्व करविलं. आजही आम्ही जेव्हा ती स्थानवंदन करू, आम्हाला देखील तशाच प्रकारचा तो लीळा आठव करताना जेव्हा आम्ही स्थानवंदनाचा आनंद अनुभवू, त्यावेळेस आमचाही त्याच्या संबंधाने कर्मनाश आहे, योग्यता आहे, साधन चरितत्व आहे. आणि म्हणून डोमेग्रामचं महात्म्य हे अध्यात्माच्या दृष्टीनं, बाकीच्या भौगोलिक दृष्टीने आहे. ते तीर्थक्षेत्र आहे, ती दक्षिण वाहिनी गंगा आहे, त्या ठिकाणी अनेक भौगोलिक आणि ऐतिहासिक संदर्भ आहेत. परंतु या पलीकडे जाऊन आमच्या डोमेग्रामचं महात्म्य आहे की पहिला विशेष छिन्नस्थळीचा जो आहे तो बाईदेववासांच्या विद्यमानी अनिराज बासांनी पहिला छिन्नस्थळीचा विशेष काढला आणि तो कमळा उसाकडे दिला. कल्पना करा की जर त्यावेळेस आमच्या गुरु परंपरेने जर हा विशेष या पद्धतीने मूळ जागेवरून आमच्यापर्यंत आलाच नसता, तर आजही आम्हाला तो अन्वय नसता, तर आज आमच्याकडे आपल्या प्रत्येकाकडे जो छिन्नस्थळीचा विशेष नमस्कार करण्याचा आनंद अनुभवायला मिळतोय तो मिळाला नसता. आपण तिथे जाऊनच फक्त करू शकलो असतो. काही आता डोमेग्राममध्ये अनेक ठिकाणचे भोजनतेचे विशेष आहेत. पिंडखते आमच्याकडे महंताने आम्हाला जेव्हा त्यांनी स्थान जीर्णोद्धार डोमेग्रामचे केलेले आहेत, त्यापैकी जवळजवळ नऊ ठिकाणचे विशेष आमच्या बऱ्याच गुरुबंधूंकडे आणि बऱ्याच परिवाराकडे त्यांनी धर्मबुद्ध्या दिलेल्या आहेत. तर हे सगळे परमेश्वराचा प्रसन्नतेचा मनोधर्म असतो. इतर कोणत्याही अवताराचा अवताराने विजय केल्यानंतर हे असेच आहे आरक्षण. या हेतूने परमेश्वराचा म्हणजे माझ्या देवाचाच मनोधर्म आहे की पुढे माझा हा जो असन्निधानी परिवार येईल त्यांचं साधन चरित्र होण्यासाठी, कारण परमेश्वर समर्थ का परमेश्वराचं साधन समर्थ, आणि म्हणून त्या साधनातलं हे जे विशेष म्हणजे स्थान हे जे साधन आहे ते जे विशेष आपल्याकडे साधन चरितत्वाचा हेतू अनुलक्ष करूनच परमेश्वराने प्रसन्नतापूर्वक त्या ठिकाणी संबंध निक्षेपलेला आहे. कारण इतर ठिकाणी फक्त अवचटे लागती श्रीचरण पवित्र होती ते पाषाण, परंतु जिथे असा परमेश्वराचा विशेष मनोधर्म आहे त्याच ठिकाणी बसावा. छिन्नस्थळीला तुम्हाला पाहिलं असेल त्या लीळा चरित्रामध्ये तुम्हाला कधी पूर्वाभिमुख, कधी उत्तराभिमुख, कधी पश्चिमाभिमुख, कधी दक्षिणाभिमुख, त्याच ठिकाणी जाऊन छिन्नस्थळीवर स्वामींनी विहरण करावं, भक्तजनांना निरूपण करावं, दुपारची आरोगना करावी, अशा विशेष मनोधर्माच्या प्रत्येक स्थानांमध्ये परमेश्वराचा विशेष मनोधर्म. जसं तुम्हाला माहिती आहे की पिंड खडकी स्वामींनी भक्तजनांकरवी आणलेल्या भिक्षा भोजन स्वीकार केलं. एकंदर लीळा चरित्रातल्या सर्व डोमेग्रामच्या लीळेंचा जर आपण आढावा घेतला तर असं लक्षात येतं की परमेश्वराचा तिथे विशेष आमच्या तुमच्या आता तुम्हा माझ्या सकट प्रत्येकाच्या साधन चरितत्वाचा हेतू आहे की तुम्ही तिथे वंदन केल्यानंतर, असं आमच्या परमार्गामध्ये म्हण रूढ आहे, डोमेग्रामची स्थाने वंदन केली की साडे सोळाशे तीर्थस्थाने वंदन केल्याचा लाभ मिळतो. फक्त डोमेग्रामची स्थानं जरी वंदन केली, कारण तिथे बाकीच्या सर्व ठिकाणी परमेश्वराचा जो विशेष मनोधर्म असायला पाहिजे तो सगळ्या ठिकाणी आहेच असं नाही. किंवा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या आता आपण आपल्या या सगळ्या पर-, परिसरामध्ये आपण फार कोळगाव पासून आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्थान महात्म्य पाहिलेलं आहे, त्या ठिकाणची लीळा पाहिलेली आहे, त्या ठिकाणी परमेश्वराचा विशेष मनोधर्मही आहे. परंतु डोमेग्राम मधला जो प्रसन्नतेचा अभिनिवेश आणि मनोधर्म आहे तो इतर ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. की स्वामी तिथे भक्तांना दान दातृत्व करावयासाठी उचंबळीत आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वरविदांची दाटी सुद्धा, कारण विलक्षण पूजा अवसरी इतर तुम्ही पाहिलं असेल की येत प्रवृत्ती झाली तर स्तंभ ऐकते, तर तुम्हाला कोण होतं तिथं ऐकायला, तर ही तिथं असे वरवीद असतात. अप्रोक्ष ज्ञानी आहे, सामान्य ज्ञानी आहे, विशेष ज्ञानी आहे, हे ते निरूपण ऐकण्यासाठी, तो अवसर पाहण्यासाठी सुरगणांनी दाटी केलेली असते. असे विशेष मनोधर्माचे स्थान तुम्हाला डोमेग्राममध्ये आढळून येतात. या वेगळं सुद्धा परमेश्वराचा डोमेग्राममध्ये आजही तुम्हाला प्रतीला अनुभवायला येणार आहे, अनुभव आहे. तुम्ही जर एखाद्या स्थानावर लीळापूर्वक विधीपूर्वक, जशी आमच्यामध्ये स्थानवंदन करण्याची पद्धती असते की स्थान दिसल्यानंतर अगोदर आपण त्याला त्याचं अगाधत्व, त्याचं गहनत्व, महतत्व अंतःकरणामध्ये आलं पाहिजे. नुसतं स्थानावर डोकं टेकवलं म्हणजे स्थान नमस्कार करण्याचा लाभ झाला असं नव्हे. स्थान दुरून देखल्यानंतर दंडवत घालण्याची परंपरा आहे. उद्या आम्ही आपण सर्वजण ते स्थान महात्म्य अंतःकरणामध्ये आठवावं लागतं. ती स्थानाची अगाधता, गहनता, लहलता अंतःकरणामध्ये येऊन विधीपूर्वक जेव्हा आपण ते स्थान वंदन करतो त्यावेळेस निश्चितच त्या स्थानाची अनुभूती आपल्याला अनुभवायला येते. आजही डोमेग्राममध्ये प्रसन्न मठ आपण सुरुवातीला नियोजनात सांगितलेलंच की डोमेग्रामी तीन मठ, एक पूर्वाभिमुख, एक उत्तराभिमुख, एक दक्षिणाभिमुख. त्या दक्षिणाभिमुख असणाऱ्या राजमठामध्ये स्वामींचं वास्तव्य. तो ओटा स्वामींनी भक्तजनांकरवी बांधून घेतलेला आहे.
बहुतांशी तुमच्या लक्षात माहिती असेल म्हणून सांगतो की प्रसन्न मठातला जो ओटा आहे तो स्वयंभू पहिलाच ओटा होता, परंतु राजमठातला जो ओटा आहे तो स्वामींनी भक्तजनांकडून करवून घेतलेला आहे. बाहेरचा जो दुपारचा पूजा अवसराचा ओटा आहे तो सुद्धा स्वयंभू ओटा आहे. म्हणजे असे डोमेग्रामच्या काही महात्म्यांच्या महात्म्यामध्ये आपण जर पाहिलं तर ही रचना स्वामींच्या अगोदरची रचना आहे तिन्ही मठांची. त्या मठांचा जीर्णोद्धार ही सुद्धा आमच्या महानुभावपंथीय अनुग्रह असलेल्या हरकुबाई होळकरांच्या कालखंडामध्ये या तिन्ही मठांचा जीर्णोद्धार झाल्याचा उल्लेख येतो. शिन्नस्थळीचं जे मंदिर आहे ते सुद्धा अहिल्याबाई होळकरांनीच, आपला अहिल्याबाई होळकर म्हणतो, हरकुबाई होळकर यांनी ते बांधलेलं आहे. डोमेग्रामचं महात्म्य सांगायचं म्हटलं तर प्रत्येक स्थानाचं एक वेगळं आगळं वैशिष्ट्य आहे. तिथे प्रत्येक स्थानी परमेश्वराचा एक विशेष प्रसन्नतेचा मनोधर्म आहे. तुम्हाला माहिती आहे की साधा जळक्रीडेचंच ते स्थान आहे किंवा त्र्यंश निरूपण करणे हे डोमेग्रामी खडकावर पाषाणावर बऱ्याच स्थानांचा निर्देश तुमच्या लक्षात येतो की तिथे त्र्यंश निरूपण आहे किंवा पिंड खडकाची स्थानं आहेत, दरे दरकुटे बुजवण्याची स्थानं आहेत. प्रत्येक स्थानांचं एक महात्म्य वेगवेगळं आहे. डोमेग्रामचं महात्म्य वेगळं, प्रत्येक स्थानाचं महात्म्य वेगळं, कारण तिथे परमेश्वराची प्रवृत्ती वेगळी, परमेश्वराचा मनोधर्म वेगळा, परमेश्वराचा त्या जीवाविषयी विद्यमान असलेल्या भक्तांविषयी मनोधर्म वेगळा. रे नायक असतील, कानर नायक असतील, गावीचे महाजन असतील, या सर्वांच्या विनंतीवरून स्वामी त्या ठिकाणी माझा देव खेळ क्रीडा करता झालेला आहे. आणि म्हणून डोमेग्राम महात्म्य आठवत आठवत आपण जेव्हा डोमेग्रामच्या दिशेने जातो तिथे आठवायचे आहे की माझा देव त्या ठिकाणी खेळ क्रीडा करता झालेला आहे. त्या ठिकाणी अनेका परीने माझ्यासाठीच त्या ठिकाणी खेळ क्रीडा करता झालेला आहे. या सगळ्यांचं महात्म्य अंतःकरणामध्ये आठवत आपण उद्या डोमेग्रामच्या दिशेने जाणार आहोत. डोमेग्रामी अनेक स्थानांवर अनेक त्या लीळेचा संदर्भ आहे. तो लीळेचा संदर्भ सुद्धा आम्ही तुम्हाला उद्याच्या सकाळच्या, दुपारच्या आणि संध्याकाळच्या सत्रांमध्ये सांगणार आहोत.